खटाव तालुक्यातील पुसेसावळी व परिसरात डिझेल चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या चिंतेतही वाढ झाली आहे. इंधनाच्या वाढत्या किमतीमुळे मेटाकुटीस आलेला वाहनधारक डिझेल चोरीच्या घटनांमुळे हवालदिल झाला आहे. दरम्यान डिझेल चोरी करणारा चोरटा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. डिझेल चोरी करणाऱ्याला पकडण्याचे आव्हान मात्र पोलिसांसमोर उभे आहे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.